लोणी येथील श्रामणेर शिबिरात संगणकाचे धडे. पुसदपासून जवळच असलेल्या लोणी येथे विश्वशांती बुद्धविहाराच्या प्रांगणात गेल्या 5 दिवसापासून पूजनीय भंते कमल धम्मो यांच्या मार्गदर्शनात श्रामणेर शिबिर उत्साहात सुरू आहे. या श्रामणेर शिबिरात घेण्यात येणाऱ्या बुद्ध संस्कार पाठ यांच्या जोडीने दुपारच्या विश्रांती वेळेत श्रामणेरांना प्राथमिक संगणक प्रशिक्षण दिले जात आहे. यासाठी पुसद येथील नागेश कॅम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचे संचालक मिलिंद हट्टेकर, अनिल हट्टेकर यांनी संगणक संच भेट दिले आहेत. गावातील दानशूर व्यक्तींनी दिलेली ज्ञानवर्धक पुस्तके विहारात ठेवण्यात आली आहेत. विहारात भविष्यात व्यापक बुद्ध संस्कार शिबिर घेण्यात येणार आहे. यासाठी विहाराला पुस्तके, इतर ज्ञानवर्धक साहित्य किंवा धम्मदान आणि श्रमदान देऊन सहकार्य करावे, प्रोत्साहित करावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे.